अवचित भरला वारा माझा मल्हारी देवाचा.
लक्ष चौऱ्याऐंशी गरे जारी, या जन्माची केली वारी.
चौऱ्याऐंशी गेले गारी, या जन्माची केली वारी.
ओ प्रसन्न झाला देव मल्हारी, स्वभावी राहिलो.
अवचित भरला वारा माझा मल्हारी देवाचा. अवचित भरला वारा माझा मल्हारी देवाचा.
या देवाचे भरता वारे, अंगी प्रेमाचे फेफरे.
या देवाचे भरता वारे, अंगी प्रेमाचे पेपरे.
गुरु गुरु कडी वेड करे, पहा तुके भुकविले. हे अवचित
अवचित भरला वारा माझा मल्हारी देवाचा. अवचित भरला वारा माझा मल्हारी देवाचा. अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा.
ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुकुटी झळाले कारुण्य सिंधू भव दुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमः पार्वती
पते हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान
श्री गुरुदेव
दत्त दत्त अलख निरंजन.
सद्गुरु जनार्दन स्वामी नर्मदेश्वर त्र्यंबकेश्वर
महाराज की, भगवान महाराज की
जय. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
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 काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
हो जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
ओ सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
ओ जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
शिवस्वरूप राष्ट्रसंत जगद्गुरु जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेनं नर्मदेश्वराच्या वर्धापन दिनानिमित्तानं या ठिकाणी बाबाजींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भाऊसाहेब डगरीमध्ये आपण सर्वजण अनुष्ठानासाठी आलात आणि अनुष्ठानाच्या ह्या फलहाराची तिसऱ्या दिवसाची ही सेवा आहे. आणि विशेष म्हणजे आपण काल बघितलं की अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनामदे महाश्रिता प्राणाप्राणसमायुक्त पंचम यज्ञम चतुर्विधम अहम क्रतुरहम यज्ञ स्वदाह मोहमौषधम मंत्रः मम वाज्यम अग्निरमुतम. एक विशेष म्हणजे या ठिकाणी आहे की ब्रह्मार्पण ब्रह्म हवी, ब्रह्म आग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मेवतेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधीन. इथं ब्रह्म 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 चार वेळेस शब्द आलेले आहे आणि ह्या दोन चार शब्दावरती आपल्याला आज चिंतन करायचं आहे. जर सर्वच ब्रह्म आहे, खाणाराही ब्रह्म आहे, देणाराही ब्रह्म आहे आणि पचवणाराही ब्रह्म आहे. ब्रह्मार्पण ब्रह्म हवी, जे ब्रह्म्याचं आहे ते ब्रह्मालाच अर्पण करायचं आहे. तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा. जर असं असताना जर अन्न हे जर ब्रह्म आहे, अन्नम ब्रह्म अहम ब्रह्म ही श्राद्धीचे गुह्यवर्म, ऐशे नेने शुद्ध कर्म रसा ब्रह्म वाढविती. रसनेद्वारे रस सेविता मातलीय इंद्रिय सता नेऊन घाले अधोपाता. म्हणजे जी ज्याची रसना म्हणजे ज्याची जी काही ही काही रसना आहे ही जी सर्वात महत्त्वाची आहे. आता तुम्ही बघितलं, आता तुम्हाला इथलं फलाहार चालू आहे, फक्त एक दोन मुलं रस्ता वळून पलीकडे गेले, काय झालं? आज तोंडावरती लगेच फेस यायला लागला, उलटं पालटं व्हायला लागलं. थोडा जरी चुकला बाउंड्रीच्या पलीकडे गेला तर आऊट होतो माणूस. <laughs> काय होतं काय होतं त्याची अनुभूती आली ना तुम्हाला. इथलं जे अनुष्ठान आहे हे तपश्चर्याचं अनुष्ठान आहे, फार कडक आहे. व कुठं जाणं इकडं तिकडं एक ठराविक रेष लक्ष्मण रेषा आखलेली असते, त्याच्या बाहेर गेलं का तकलीफ होते. कारण तुम्ही तपश्चर्या करतायत, तुम्ही पूर्णपणे साधक अवस्थेत आहे. असं म्हणतात न ल न लागे मुक्ती आणि धनसंपदा आपण म्हणतो, पण अहंकाराचा वारा न लागो माझ्या विष्णुदासा भाविकासी. हा जो वारा आहे ना, जसा अहंकाराचा तसा बाहेरचा वारा, कोणी शिवलं कोणी बाहेरचे पाहुणे आले, भटकन आपण त्यांच्याजवळ जाऊन उभा राहतो, आपल्याला माहीतच नाही ना आपण तपश्चर्यात आहे. आपण नुसतं शौचाला गेलं तरी आपण स्नान करून येतो, लघवीला गेलो तरी हातपाय धुवून चूळ भरून आपल्याला बसता येत नाही, किंवा तेच कपडे आपण शौचाला गेले आणि तेच घातले ते बी चालत नाही, खूप कठीण आहे. आणि तंतोतंत जर नियम पाळले तर ती तपश्चर्याची साधना आपल्यामध्ये एक प्रकारची प्रवेश करते एक, आणि त्या साधनेत तुम्ही आहात म्हणून थोडं जर इकडं तिकडं गेलं तर त्याचं तुम्हाला लगेच ताबडतोब अनुभव येतो. म्हणून काही करताना आपल्याला ज्या नियमावली दिलेल्या आहे त्याच्या पलीकडं तुम्ही जाऊ नका, त्याचा त्रास तुम्हालाच होईल. आज एक मुलाला बघितलं ना तुम्ही, किती अवघड झालं, परंतु तो तिकडं जाऊन बसला. <laughs> काही गरज आहे का? आणि असं जर तिकडे जाऊन बसले तर त्याची जबाबदारी आमच्यावर नाही. म्हणून हे जे काही आजचं जे तुमच्या पुढं दिलेलं अन्न आहे हे फार महत्त्वाचं आहे, याला फलहार म्हणतात. वास्तविक असा नियम आहे की जेवणाच्या अगोदर एक ग्लास पाणी प्यावं, बरोबर, नंतर सुरू करावं. काही काही लोकांना मधी पाणी प्यायची सवय असते, मधी कधीच पाणी प्यायचं नाही जेवताना मध्ये, हा शेवटी ठीक आहे, आणि जेवणानंतर एक तासाने पाणी प्यावं, मग मात्र पचन होतं. लक्षात घ्या, आपल्याला आपल्या याच्यामध्ये अग्नी आहे आणि याच्यात जर आपण पाणी ओतलं तर अग्नी विझून जातो, बरोबर आहे का नाही? आपल्यात कशात याच्यात अग्नी आहे, याच्यात पाणी ओतून द्यायचं, विझून जातो तो. म्हणून काही काही लोकांना मधून मधून पाणी प्यायची सवय असते, जेवताना नाही. म्हणून आपल्याला आपल्या जीवनामध्ये सकाळी उठले की पाणी, उठल्या उठल्या पाणी घेतलं पाहिजे. एकतर आपण झोपेतून उठल्यानंतर आपल्या ह्या जी रसना असते त्याला लाळ म्हणतात, बारीकाईने ऐका, खूप गरजेचं आहे. आणि जर कदाचित आपल्याला पोटाचा विकार असेल, आपली जठरा अग्नी मंदावलेली असेल, आपल्याला पचत नसेल आपली, कारण हे जे आहे हे देवाने आपले अशी रचना केलेली आहे की आपण होटाने पाणी पितो आणि जेवढे मांसाहारी प्राणी आहेत ते कशाने, जिभेने पाणी पितात. हे लक्षात राहू दे जरा, जिभेने पाणी पितात. म्हणून ते जे जिभेने पाणी पितात त्यांची जठराग्नी तशा पद्धतीने बनवलेली आहे. आपण होटाने पाणी पितो, आपली जठराग्नी त्याच पद्धतीने बनवलेली आहे. म्हणून आपल्याला त्याच पद्धतीने खाणं आपलं खाल्लं गेलं पाहिजे. विशेषतः ही जी रसना आहे, आता आपण जे सांगतो आहोत तर तिकडं म्हणजे ज्यावेळेस आपण झोपेतून उठलो तर पहिले लोक, जुने लोक एक तांब्याभर पाणी उशाला ठेवत होते आणि झोपेतून उठल्या उठल्या पाणी पित होते, बरोबर आहे का नाही? आता कुठं पितात? उठल्या उठल्या जर पाणी पिलं तर आपल्या ला लाळ ग्रंथी जी असते ती दिव रात्रभर आपली ही राहते आणि ती जर आपण ब्रशने धुवून टाकले तर उपयोग होत नाही. त्याच वेळेस सकाळी उठलं की आपल्या उशाला एक ग्लासभर पाणी तो पिऊन घ्यायचं आणि मग बाहेर पडायचं. तुमच्या पोटाचा जो जठराग्नी तो त्याच वेळेस व्यवस्थित होतो. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी साध्या साध्या माहीत राहत नाही. केव्हा खावं केव्हा पाणी प्यावं याची इथूनच शिकवण आपल्या संस्कृतीमध्ये दिली आहे. झोपेतून उठलं डायरेक्ट ब्रश लावायचा नाही. त्यावेळेस जी काही आपल्याला अमृताचं आपण म्हणतो ना, जे काही थेंब असतात लाळ ग्रंथीमध्ये ते आतमध्ये पोटात गेले पाहिजे. त्याच्यासाठी पाणी पिलंच पाहिजे. सकाळी जो पाणी पितो त्याला आयुष्यभर पोटाचा विकार होत नाही. त्याची जठराग्नी खूप चांगली असते आणि त्या जठराग्नीत काय टाकायचं काय टाकू नये हे पण लक्षात राहू द्या. काही काहीला लय आबळ गबळ टाकायची सवय राहते, गबर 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 चालूच राहत. काही काहीची गिरणी बंदच राहत नाही. गिरणी इकडून शेंगदाणे खाय तिकडून. आणि विशेष म्हणजे पित्तकारक खायचं नाही. आपण काही कधी काय करतो, उपास दिवशी खाय पर्स खाय हे ते तळलेले पदार्थ कधीच खायचे नाही. कारण दिवसभरात आपण जी शेंगदाण्याची सुद्धा अतिपदार्थ नाही खायचे, साबुदाणासुद्धा कमी प्रमाणात खायचं. साबुदाणासुद्धा एवढा पचायला खा फार हे नाही आहे, पचला जात नाही. म्हणून थोडा साबुदाणासुद्धा संध्याकाळचा जो आहार आहे, आहार खूप कमी. लोक आमच्याकडे असे आहे की काही जैन धर्मामध्ये संध्याकाळी जेवले जात नाही.
संध्याकाळी अजिबात जेवत नाही जैन धर्मामध्ये. संध्याकाळी दिवस माळला ते खात नाही, पण आपल्या रात्री बारा वाजता सोडित नाही, एवढा फरक आहे. बरं, आता तुम्ही बारा एकला पंगत द्या ना हो तरी जेवायला बस. आता बारा एकचा टाईम आहे खाण्याचा, सांगा बरं, विचार करा. मग ते पचल कधी, झोपल कधी, उठेल कधी, आपल्याला काहीच माहीत राहत नाही. म्हणून दिवस मावळल्याच्या नंतर लई करून नाही जर जेवलं साधक लोकांनी तर खूप चांगलं असते. आता तुम्ही फलाहारी, तुम्हाला ठीक आहे, तुमच्या पोटात काहीतरी पाहिजे, नाही पाहिजे पोटात राहिलं तर तुम्हाला झोप येऊ शकत नाही, म्हणून ठीक आहे आपल्याला थोडं थोडं फलाहार घेतलंच पाहिजे. परंतु ह्या बारकाईच्या गोष्टी म्हणून सकाळी उठल्या उठल्या पाणी प्यायचं, त्यानंतर जेवणाच्या अगोदर पाणी पिऊन घ्यायचं, नंतर जेवायला बसायचं, आणि त्या जेवण झाल्यानंतर एक तासाने पाणी प्यायचं. असे जर नियमावली केली, पाणी पिण्याची पद्धत आहे, खाण्याची बी पद्धत सांगतो, आज पाणी पिण्याची सांगतो, उद्या खाण्याची सांगतो, म्हणजे थोडं कमी वेळ असतो आपल्याकडं सांगायला. आम्ही थोडंसं धावपळीत राहत, त्याच्यामुळं आहार प्रवचनावर जास्त आपण हे देत नाही. पण लक्षात घ्या, आपण खाणारं अन्न ब्रह्म आहे. ब्रह्मार्पण, ब्रह्माहवी हवन करायचं आहे. ब्रह्माग्नो या अग्नीमध्ये ब्रह्म ब्रह्माग्नो ब्रह्मणावतम ब्रह्मेवतेने ग्रंथवे ब्रह्मकर्म समाधीना. आणि म्हणून आपल्याला हे जे काही ब्रह्म आहे, हे देवा, हे ब्रह्म, हे जे अन्नही ब्रह्म आहे, अन्नम ब्रह्म अहम ब्रह्म हे श्राद्धीचे गुह्यवर्म. अन्न हे ब्रह्म आहे, ब्रह्म म्हणून खायचं आहे. जर आपण आपल्याला दिला ए प्रसाद आहे, आणि प्रसाद म्हणल्यानंतर आपण तेच, आणि एक नियम करायचा, जे अगोदर देवाला द्यायचं आणि मग आपण खायचं, असा नियम करायचा. आता आपण जे देवाला द्यायचं ते चांगलंच देणार ना, बरोबर आहे का नाही? देवाला कोणतीही गोष्ट चालणार नाही, मग जे देवाला दिलं ते आपण खायचं. याचा अर्थ मग आपण आयुष्यात कधी मांसाहार करू शकत नाही, आयुष्यात कधी आपण मद्यपान करू शकत नाही. आणि हे गोष्टी आपल्या नाही, जे राक्षस वृत्तीच्या गोष्टी ते आपण करायच्या नाही, लक्षात घ्या. आयुष्यात करायच्या नाही, त्याला हात लावायचा नाही. डॉक्टर सांगतात, भाऊ आता बऱ्याच कोरोनाच्या काळामध्ये बरेच पंच्याहत्तर टक्के माळी जरा धुळीला गेल्या निघून. असं नाही करायचं, मेलं तरी चालेल बाबा, डॉक्टर साहेब मी मेलो चालेल, मला पुन्हा जन्माला येता येईल, पण मला माझ्या गुरुचा नियम नाही बदलता येणार. हा नियम पक्का करायचा, बरोबर आहे का नाही? काय मेल्याने काय फरक पडतो, एकदा मरायचं दुसऱ्या मरायचं, <laughs> त्याच्यात काही एवढं काही नाही. पण मग नियम न टळे, गेलं तर चालेल पण नियम नाही. डॉक्टर सगळं चालेल पण माझ्या हातातलं मी कडं काढणार नाही, माझ्या गळ्यातले मी माळ काढणार नाही, आणि ज्या गोष्टी तुम्ही खायच्या म्हणतात त्या खाणार नाही. कारण एक लक्षात घ्या की इतकं म्हणजे तामसी आहार येतो, इतका तामसी आहार आहे, पचनाला खूप कठीण आहे.
तो आपल्याकडनं पचल्या जात नाही. म्हणून जेवढे रोग मांसाहारी लोकांना होतात तेवढे शाकाहारीला होत नाही, कधीच होत नाही. हे पण ल लक्षात राहू दे. जेवढे रोग त्या लोकांना, आता समजा एखादा आपण प्राणी आहे त्याला आपण मारतो, त्याच्या शरीरात कितीतरी रोग असतात, ते कितीतरी सडलं जातं, कुडलं जातं, पडलं जातं आणि पडल्यानंतर आपण ते खातो, ते पच अपचन गोष्ट. आणि शरीरात अपचन झाले का आपली जठराग्नी खराब होते, अनेक प्रकारच्या रोगाला कारणीभूत होतात, रोगाचं ते भंडार बनतं. म्हणून ही पोट आहे आणि म्हणून उदर भरे नव्हे मानिजे हे कर्म, बरोबर आहे का नाही? हे जे काही उदर भरायचं काम नाही. म्हणून अति खाशी आणि मसनात जाशी <laughs> असं म्हणतात. किती गोड गोड सांगितलेलं आहे आपल्या शास्त्रांनी. अति नाही, कोणती गोष्ट अति सर्वत्र वर्जते. आपल्या शरीरात एक भाग पाण्याचा, एक भाग हवेचा, या सगळे भाग आपल्यात दिलेले. आणि काही काही लोकांना खूप सवय असते. आता समजा एकाला एका ठिकाणी जिलेबीची पंगत, एक येटोळे खाय येटोळे खाय इथपर्यंत दिसायला लागलं, ते डोकायला डोकलं तर इथं एक येटोळे दिसत होतं. अरे जागा तर ठेव कमीत कमी. आणि मग नंतर वरून ती काहीतरी बासुंदी होती, त्याने ते ते बी ओतून दिली. म्हणले अरे बासुंदी म्हणजे नाही मारा, ते मध्ये जी पोकळी ती कशी काय भरून निघल. आणि मग माणूस रोगी नाही पडणार, अति खाशी नसणार जशी, लक्षात घ्या. म्हणून कोणती गोष्ट अल्प आहार, अल्प आहार विहार आणि हे सगळं महत्त्वाचं आहे, आपण ते केलं पाहिजे. तुम्ही फार मोठे साधक आहात बाबा हो, तुम्ही छान अनुष्ठान करता आहे. तीन दिवस बोलता बोलता होऊन गेले, तीनच दिवस राहिले, सातव्या दिवशी तुम्ही पिशवी भरायला लागताल, जायचं जायचं म्हणून. हां, पण फलार काही कमी नाही, आपल्याकडे भरपूर आहे, एक लक्षात घ्या. इथं फळं पण खूप आले, आता आंबे पण सांगितले, उद्या खारका सांगितल्या, खोबरं सांगितले. म्हणलं तब्येती चांगल्या झाल्या पाहिजे. म्हणलं दोन चार गोण्या खारका घेऊन या. एका जणाला काल आता आमचे ते निलेशन ते आले, त्यांना म्हणलं निखिल दादा, त्यांना म्हणलं भाऊ तुम्ही आंबे घेऊन या, आता टरबुजं आणले, जे नाही ते आज द्राक्षे, द्राक्षे थोडे कमीच खा <laughs> बा, कारण ज्या ऋतूमध्ये तेच फळ खाल्लं गेलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला ऋतूनुसार फळ खाल्लं की अजूनच चांगलं असतं. या ठिकाणी तुम्ही अतिशय चांगला अनुष्ठान करताय, पण आलेल्या लोकांचं बाहेरचं घेऊ नका, दोन तीन दिवस नका घेऊ, तुम्हाला विनंती आहे, कारण तुम्हालाच त्रास होईल. तुम्हाला काय लागलं ते आम्हाला सांगा की बाबाजी आम्हाला सकाळी पण खारकी द्याजा, दुपारी खारीक द्याजा, संध्याकाळी तीन टाईम खारीक द्याजा, ते देऊ, तीन टाईम फळं देऊ, लागन तेवढे फळं येऊ राहिले. आता आपल्याला आंबे येत आहे, सगळं सगळं येत आहे, पण तुम्ही फळं मागा, जे लागेल ते आमच्याकडं मागा, पण बाहेरचे शेंगदाणे आणलेले कोणी घरून आणलेले खाऊ नका, ते तुम्हाला त्रासदायक होईल. तुम्ही तपश्चर्याला बसलेले आहे, साधनेला बसलेले आहे, अनुष्ठानाला बसलेले आहे, कोणाचा स्पर्श बाहेरून आलेल्याचं होऊ देऊ नका. नातेवाईक आले का पटकन माणूस भेटायला जातं, काय गरज आहे चार पाच दिवसांनी काय मरता का तुम्ही? पण लईच अवघड <laughs> खरंच ना. दोन ए भाऊ तिकडंच थांबा म्हणा, भाऊ आमची साधना चालू आहे, दोन तीन दिवस काय आम्हाला भेटायला येऊ देऊ नका, काही आलं नाही पाहिजे, तिकडंच गेटच्या बाहेर राहा, सात दिवसांनी आम्ही घरी येऊ मग आम्हाला भेटा.
सातव्या दिवशी त्यांना म्हणा कपडे लत्ते घेऊन या नवे नवे, कारण आम्ही अनुष्ठान केलं, बरोबर आहे का रे? मग मात्र अगदी आनंदानं, परंतु तोपर्यंत खूप नेमात राहा. बाबाजी म्हणायचे जो पडेल माझ्या नेमा मी पडेल त्याच्या, म्हणजे बाबाजीच्या नेमाच्या चौकटीत राहा, तुम्हाला निश्चित अनुभव राहील, अनुभूती येईल. म्हणून थोडे दिवस राहिले, खऱ्या अर्थानं तीनच दिवस आहे. सातव्या दिवशी आपण काही जास्त हे करत नाही. आठव्या दिवशी तर आपल्याला सकाळी सकाळी आवरायचं राहतं, म्हणून आपण या ठिकाणी खूप छान असं अनुष्ठान करत आहात. कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. सगळे लोक म्हणतात बाबा इथं खूप शिस्त आहे मुलांना. मुळातच त्यांना बाबाजी माहिती आहे, बाबाजींची सेवा माहिती आहे, बाबाजींचं कार्य माहिती आहे, बाबाजीची नियमावली माहिती आहे. त्याच्यामुळे जे ते ज्याचे त्याचा जप करतात. आम्ही फिरतो थोडं, आता हे बघा कळ लागते पायाला, थोडं उभं राहतात, थोडं फिरून येतात. फिरलं फक्त गेटच्या बाहेर जाऊ नका, एवढी विनंती. जय जनार्दन. हातात पाणी घ्या. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणाप्राणसमायुक्त पंचम यज्ञं चतुर्विधम्. अहं क्रतुरहं यज्ञ स्वदामहमौषधं मंत्रः ममेवाज्य महमाग्निरहमुतं ब्रह्मार्पण ब्रह्म हवि ब्रह्माग्नो ब्रह्मणावतम ब्रह्मेव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. यज्ञशिष्टातेन संतो मुचिते सर्व किल्मिषे यज्ञशिष्टामृतभुज यांची ब्रह्म सनातना. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानानि रशोपजायते. प्रसन्नते तस्वेषु बुद्धिमं पर्वतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमार ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमंते स्वरम्य शिवार्पण कृष्णार्पण. ओम तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. नमः पार्वती पते. हर हर गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, नर्मदेश्वर भगवान, त्र्यंबकेश्वर महाराज, सब संतन की जय, सनातन धर्म की, संकटमोचन हनुमान, सियावर रामचंद्र, हर हर महादेव. बसा. या ठिकाणी प्रसादानंतर लगेचच बाकीच्यांनी पण प्रसाद घ्यायचा आणि लगेच कीर्तनाला उपस्थित राहायचं आहे. आज निवृत्ती महाराज ठाणगावकर यांचं जाहीर कीर्तन होईल नऊ ते अकरा, तरी सर्वांनी कीर्तनासाठी उपस्थित राहायचं आहे. जय जनार्दन.
जिथे तिथे मज तुम्ही दिसावा, जिथे तिथे मज तुम्ही दिसावा, श्री हरी श्री जनार्दना, श्री हरी श्री जनार्दना.
श्री हरी श्री जनार्दना, श्री हरी श्री जनार्दना.